महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी शौकीन व बैलगाडी मालकांना एक विनंती करतो की इंदापूर तालुका अ, बैलगाडी शर्यत संघटना यांच्यातर्फे आम्ही प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुका अध्यक्ष यांचा सत्कार इथं घेतलेला आहे. तरी त्या सत्काराचा स्वीकार करण्याकरता प्रत्येक तालुका वाईज अध्यक्षांनी इथं येऊन उपस्थिती राहणे बैलगाडी क्षेत्र बैलगाडी शर्यतीला व आपलं सन्मानचिन्ह मान अ, सा सन्मान करून स्वीकार करावा. आणि तमाम बैलगा अखिल भारतीय बैलगाडीचे ज्यांनी अ, चालू करण्याकरता जे श्रेय घेतलं ते आमचे नितीन आबा शेवाळे, अ, ज्येष्ठ मंडळी, सचिव यांनासुद्धा आग्रहाची विनंती आहे की तुम्हीसुद्धा या मैदानाकरता उपस्थित अ, राहावे ही मी विनंती करतो.
नमस्कार मित्रांनो, आज आपण सणसर तालुका इंदापूर जिल्हा पुणे या ठिकाणी आलेलो आहे. सणसरला येण्याचं कारण की सणसरकरांचं मैदान काझड फाटीवरती सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ओपनचं मैदान आहे आणि त्या संदर्भात आपण आढावा बैठक घेतली, मीटिंग. तर संपूर्ण पंचक्रोशीतलं बैल मालक आणि शौकीन उपस्थित आहेत. तर संपूर्ण मैदानाचं स्वरूप आपण जाणून घेऊया. मैदान कशा स्वरूपात आहे, कशासाठी भरलं भरवलेलं आहे, आयोजक, बैलगाडी मालक आणि बैल शौकीन सगळे उपस्थित आहेत. तर आपल्या समवेत प्रसिद्ध बैल मालक बाबाराजे आहेत, मैदानाचे आयोजक. नमस्ते बाबाराजे.
नमस्ते नमस्ते.
आता सोळा तारखेला जे मैदान आहे ते कशा संदर्भात भरवले आपण?
आज या ठिकाणी आढावा बैठकीला प्रथम मी सर्वांचं मनोपूर्वक स्वागत करतो. या ठिकाणी माजी सभापती तुकाराम आबा काळे आहेत, परत त्या ठिकाणी सोसायटीचे सणसर विकास सोसायटीचे रमेश अण्णा निंबाळकर आहेत, नितीन निप निंबाळकर आहेत, सचिन शिंदे आहेत, नितीन काटकर आहेत, अक्षय ड्रायव्हर आहेत, निखिल खवळे आहेत, आमचे मित्र प्रताप पाटील आहेत, परत साळुंके पाहुणे आहेत, परत नेताजी लोंढे आहेत, परतडे पाहुणे, सर्वच आज ठिकाणी या ठिकाणी आढावा बैठकीत उपस्थित राहिलेत. त्याबद्दल मी सर्वांचं स्वागत करतो. आणि गेले अकरावं पर्व म्हणलं तर हर्षुभाऊ केसरी ह्या ठिकाणी आम्ही बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. साधारण सोळा नोव्हेंबरला सकाळी सात वाजता या ठिकाणी आषाढी कार्तिक एकादशीनिमित्त हर्षुभाऊ केसरी बैलगाडी शर्यतीचं नियोजन केलेलं आहे.
ह्या मैदानाला आपण हर्षुभाऊ केसरी असं मैदान नाव दिले, परंतु हे मैदान म्हणजे सर्वांसाठी ओपन आहे, म्हणजे राजकीय प्र- त्यातला कुठला हेतू नाही ना?
ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी सर्वांचंच गोवंश एकच उद्देश आहे आमचा की गोवंश गोवंश हे जम हे झालं पाहिजे, संवर्धन झालं पाहिजे. त्यासाठी आम्ही या ठिकाणी कुठेही राजकीय मतभेद बाजूला ठेवून या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनाने कसा फायदा होईल ह्या दृष्टिकोनाने आम्ही ह्या ठिकाणी बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलेलं आहे.
तर अंकल, आता मला सांगा की ह्या मैदानातलं बक्षिसाचं स्वरूप सांगा.
या ठिकाणी बैलगाडीचं स्वरूप प्रथम बक्षीस एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये, दुसरं बक्षीस आहे एक्क्याऐंशी हजार एकशे अकरा, तिसरं बक्षीस आहे एकसष्ट हजार एकशे अकरा, चौथं बक्षीस आहे एक्केचाळीस एकशे अकरा, पाचवं बक्षीस आहे पंचवीस हजार एकशे अकरा, स सहावं बक्षीस आहे पंधरा हजार एकशे अकरा आणि सातवं अकरा अकरा एकशे एकशे अकरा रुपये बक्षीस आहेत. प्रवेश फी अकराशे रुपये ठेवलेले आहे. क्वार्टर फायनलला प्रत्येकी तीन हजार रुपये बक्षीस देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे प्रथम एक ते सात गाड्यांना मानाचे गदा देणार येणार आहेत. अधिक ड्रायव्हरसाठी फायनलला प्रत्येकी एक हजार रुपये आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
म्हणजे जे फायनलला उदाहरणार्थ सात ड्रायव्हर आहेत तर स- सातही जणाला
हां, सातही जणांना आपण एक एक हजार रुपयाचं नियोजन केलेलं आहे. आणि सुट्टी मेकर आहे
बरं, आता ते सन्मान चिन्ह आहे म्हणजे ढाली जे म्हटला ते प्रत्येक नंबरला दोन असतील ना?
प्रत्येक नंबर दोन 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 आले असणार.
म्हणजे दोन्ही बैल मालकाचा विचार केलेला आपण, त्याचबरोबर ड्रायव्हरचा बी विचार केला.
हो, दोन्ही मालकांचा विचार केला, ड्रायव्हरचा पण विचार केलेला आहे. आणि सुट्टी मेकर महत्त्वाची असती, त्या ठिकाणी प्रत्येक सुट्टी मेकरला आपण पाचशे रुपये प्रत्येक जणाला आपण आयोजित केलेले आहे.
हा, म्हणजे सुट्टी मेकरला बी मानधन ठेवलंय.
हां, सुट्टी मेकरला मानधन केलं,
म्हणजे इथं तुम्ही सुट्टी मेकर पासून मालकापर्यंत सगळ्याचा विचार केलाय.
सगळ्यांचाच विचार केलेला आहे आपण.
तर अं, हा ठेवण्यापाठीमागचा काय उद्देश आपला?
ह्याचा उद्देश काय आहे, महत्त्वाचं सुट्टी मेकर असतो, त्याच्या पुढचा त्याच समय बरोबर ड्रायव्हर पण महत्त्वाचा असतो. त्याच्यामुळं आपण सगळ्यांचा विचार करून सुट्टी मेकरला प्रत्येक सुट्टी मेकरला आपण पाचशे रुपये ॲडजस्ट केलेले आहेत आणि ड्रायव्हरसाठी आपण एक हजार रुपये बक्षीस मानधन म्हणून देणार आहोत दोन्ही सुट्टी मेकरला.
म्हणजे दोन्ही सुट्टी मेकरला ओके, म्हणजे सात चौदा सुट्टी मेकर असतील आणि सात ड्रायव्हर असतील.
हां हां चौदा मेकर सात ड्रायव्हरला आणि त्यांना पण त्याच पद्धतीने आपण ड्रायव्हरला मानाची ही देणार आहे, आपण ट्रॉफी देणार आहे, सन्मान करणार आहे.
ओके, आता सर्वात महत्त्वाचा घटक जे सुट्टी मेकर आणि ड्रायव्हरसाठी तुम्ही ठेवलं बक्षीस स्वरूपात, तर त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रातल्या सुट्टी मेकर आणि ड्रायव्हरकडून मी आपले आभार मानतो.
हां,
कारण असा हा जो उपक्रम आहे तुम्ही चांगला राबवलेला आहे आणि हा प्रत्येक मैदानात तुमचे तुमचा बघून असावा हे वाटतं.
मी आढावा बैठकच्या निमित्ताने सर्व गाडी मालक, चालक, चाहते, सर्व हितचिंतक सगळ्यांना मी आवाहन करतो की सोळा तारखेला नोव्हेंबरला बैलगाडी शर्यत आयोजन केलं, ओपनचं मैदान केलेलं आहे. सर्वांनी येऊन कार्यक्रमाची शोभा वाढावी ही मी सगळ्यांना कळकळीची विनंती करतो.
मित्रो, आपल्या समवेत प्रसिद्ध बैल मालक नेताजी लोंढे अध्यक्ष आहेत.
कुठं भेटू
अध्यक्ष नमस्ते.
नमस्ते.
आता?
आता हे जे सणसरकरांचं मैदान आहे, पंचक्रोशीचं मैदान आहे, तर हे मैदानाचं ठिकाण मला
संसर संसरला आहे म्हणून म्हणलं तिकडं जंक्शनला येऊ का? मी म्हणलं इकडे येणार आहे का इकडं कोण?
ह्या मैदानाचं ठिकाण आपल्या इंदापूर तालुक्यातली प्रसिद्ध फाटी काझड या ठिकाणी मैदान आयोजित केलेलं आहे.
अरे मला हे लग्न होतं आणि उशीर आलो, लय आठ वाजले मला इंदापूरून, परवानगी घेऊनच आलो ना तिकडून.
आता ह्या मैदानासाठी येण्यासाठी लोकेशन म्हणजे येण्याचा रूट सांगा मला.
पूर्ण महाराष्ट्रातून कुठून जरी आलं तरी चारी हवेनं तिथं येता येतं.
हां, येतो मी थोड्या वेळात, पंधरा वीस मिनिटांनी.
उदाहरणार्थ भिगवणवरून बी येता येतं, बारामती बारामती मार्गे बी येता येतं, इंदापूर मार्गे बी येता येतं आणि इकडून जरी हा आपला बायपास झालेला आहे पुण्यावरून येणारा, त्यानं सुद्धा त्या ठिकाणी येता येतं.
पालखी मैदान आहे.
अं, ह्याचं लोकेशन आपल्याला सगळ्या ग्रुपवरती मिळेल.
हो.
बरं. अं, त्याचबरोबर अध्यक्षता मला सांगा की ह्या तासांची लांबी किती आहे मैदानावर?
असंच राहू दे तुमच्या हातात.
ह्या तासांची लांबी सरासरी नऊशे फुटापर्यंत आहे आणि आत आतली रुंदी आहे ते चौदा फुटापर्यंत आहे.
आता इथं दहा दहा बारा मैदान झाले आता ह्या दोन वर्षात आणि फाटी सगळ्याला माहित आहे, पण दिवसेंदिवस त्या फाटीमध्ये सुधारणा होते ते लक्षात आलं का तुमच्या?
हो, बरोबर आहे. हो, सगळ्याच्या ओळखीचे. बरोबर आहे. कारण काय होत होतं, गेल्या वेळेस मैदान झालं त्यावेळेस आपण एक दुसरा एक पुढचा एक अर्धा एकर एकराचा पीस नांगरला, त्यामुळे आता बैलगाडी मालकाला काळजी करायची कारण नाही, कारण पुढं पाच सहाशे फूट अंतर आहे गाडी उभा राहायला आणि आणि खाली हे अंतर वाढवले.
आणि खाली थांबायला सुद्धा अजून अडचण वाढ
पहिलं अंतर होतं एक आठशे फुटापर्यंत फाटी, आता नऊशे फुटाची पाटी करून एक पंधरा ते वीस गट खाली थांबतात, असं खाली जागा भरपूर शिल्लक आहे,
आणि पुढं थांबायला कुठली अडचण नाही आणि बैलांना विसावायला बी कुठली अडचण नाही.
कसलीही अडचण नाही. विसाव्याला भरपूर मैदान असल्यामुळं तिथं विसाव्याला काय अडचण नाही गा गाड्या उतरायला
आता तुम्ही पाठीमागचं आणि पुढची अडचण सांगितली, बैलाला विसावायचं सांगितलं, परंतु मैदानाच्या आसपास कुठली धोकादायक परिस्थिती आहे का? विहीर, ओढा, नाला?
काही तसला प्रकार नाही. पूर्ण फाटी एकदम चांगल्या ठिकाणी असल्यामुळं विहीर, नाला, ओढा असे काही तिथं अडचण येण्यासारखं नाही.
तरी सुद्धा बॅरिकेडची दोन्ही साईडला असेल का उपयोग?
हो, शंभर टक्के. कारण दोन्ही साईडला असं ताली आहे इथे, त्यामुळे गाडी बाहेर जात नाही. तिथून पुढं पन्नास टक्के बॅरिकेड आहे, म्हणजे पूर्ण फाटीच्या सुटीपासून निकालापर्यंत बॅरिकेडच असं समजायचं.
हो. आपल्या समोर प्रसिद्ध बैल मालक प्रताप पाटील आहेत. पाटील नमस्ते.
नमस्ते.
आता तुमच्या काजळच्या फाटी वारंवार मैदान होत्यात सगळे, आणि आता हे तुमच्या सणसरकर आणि पंचक्रोशीचं मैदान हर्षुभाऊ केसरी.
हो. हं.
तर आता मैदान होत असताना ह्या मैदानावरती आता त्यांनी सांगितलं की बॅरिकेड वगैरे सगळं आहे, परंतु तुम्ही सुरुवातीला मैदान घेत होता आणि आत्ता होत असताना तर आमूलाग्र बदल झाला आणि मैदान पळण्यासाठी एकदम सुरेख झाले, त्याबद्दल काय सांगा आपण?
हं. हं. हो. हो. आता काय झालं आहे, आमच्या एवढ्या तालुक्यात तर तसं असं मैदानच नाही कुठं आमच्या फाटीसारखं. आणि त्यात आम्ही वारंवार सुधारणा करत गेलो आहे. काय ज्या पहिला थोडं जास्त उराडी होती, ती खाली आम्ही माती भरून ती उराडी कमी करून परत त्याच्यावर लाल माती भरून रोलिंग करून खडे वगैरे सगळे मागच्या मैदानाला वेचून सगळे क्लिअर केले. म्हणजे आता फाटीला जास्त उराडी राहिली नाही आणि पल्ला बी शंभर दीडशे फूट जवळपास वाढवला आहे.
बरं, तुमच्या दृष्टीतून मैदान एक नंबर आहे, तर तुम्ही महाराष्ट्रातील सर्व बैल मालकांना काय आवाहन करा इथं उपस्थित राहण्याबद्दल, नोंद करण्यासंदर्भात?
हो. आव्हान एवढंच करेल की मैदान पळायसाठी चांगले आणि इंदापूर तालुक्यातले तुम्हाला माहिती आहेत मैदान किती एकदम पारदर्शक होतात. तर मी आव्हान एवढंच करेल बैलगाडी मालकांना की मोठ्या संख्येने येऊन आपली उपस्थिती दाखवावी.
मित्रो, आपल्या समवेत प्रसिद्ध बैल मालक तुकाराम आबा काळे आहेत आणि मा- इंदापूर तालुक्याचे माजी सभापती आहेत.
माजी सभापती
नमस्ते आबा.
नमस्ते.
आता हे जे हर्षुभाऊ केसरी मैदान होते पंचक्रोशीचं संत आणि काझड, तर ह्या मैदानासाठी तुम्ही संपूर्ण बैल मालकांना काय आवाहन कराल?
एक नंबर मैदान काझडच्या ठिकाणी भरणार आहे, तर सर्व गाडी मालकांनी अवश्य भेट दिली पाहिजे, आलं पाहिजे आणि एक नंबरचं मैदान होणार आहे. तिथं रडीचा डाव खेळला जाणार नाही, योग्य मार्गदर्शन केलं जाईल. त्याप्रमाणे सर्व गाडी मालकांनी सोळा तारखेला हर्ष हर्षवर्धन पाटील केसरी ह्या मैदानासाठी आपण अवश्य यावं ही विनंती करतो मी सर्वांना.
सर, विकास कार्यकारी सोसायटीचं ऑफिस आहे आणि आपल्या समवेत आहेत निंबाळकर चेअरमन. नमस्ते चेअरमन साहेब.
नमस्कार.
आज बैलगाडीच्या आढावा मीटिंगच्या स- निमित्ताने आपल्या ऑफिसमध्ये हे सर्व बैल मालक जमले आहेत.
हं.
तर मैदानासंदर्भात आता तुम्ही ऐकलं, तर तुमच्या वतीने संपूर्ण बैल मालकाला काय सांगाल आपण?
सर्वप्रथम मी या मैदानाचे आयोजक आमचे बाबा जे असतील ते नितीन काटकर, सचिन आबा यांना धन्यवाद देतो या हर्षुभाऊ केसरी हे बैलगाडीचे मैदान भरवल्याबद्दल. आणि तुम्ही म्हणला की काय आव्हान करचाल, हे जी शर्यत आता जी भरवली आहे त्याला ही सणसर विकास सोसायटीच्या ऑफिसमध्ये म्हणजे त्याचं आयोजक आयोजकांनी इथं आढावा बैठक घेतलेली आहे.
आढावा
आणि ही बऱ्याच दिवसापासून यांचे ही पाच सहा वर्षा म जास्त
अकरा वर्ष
अकरा वर्ष.
अकरा वर्षापासून ही चालू आहे. आणि ह्याचा उद्देश म्हणजे आपण आता बघतो की गोवंश आपली साधे हे खिलारी जात म्हणजे लयास म्हणजे लयास जाणार म्हणजे चाललेले असे, पण ह्यांनी ही वंश वाढवण्यासाठी आणि हे करण्यासाठी ह्या ह्या शर्यतीचं वगैरे आयोजन केलेलं आहे.
धन्यवाद चेअरमन. मित्र, आपल्या समवेत इंदापूर तालुक्याचे प्रसिद्ध बैल मालक नितीन निंबाळकर का नाना आहेत.
बाळासाहेबांनी
नाना नमस्ते.
नमस्ते.
आता हे तुमचं सोळा तारखेचं मैदान आहे, त्या संदर्भात तुम्ही काय आवाहन करा?
सोळा तारखेचं जे मैदान आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने तिथलं नियोजन वगैरे केलेलं आहे आणि जे मैदान जे होतं काजळ या ठिकाणी तिथं पण ज्या काय अडचणी होत्या त्या सगळ्या दूर केलेल्या आहेत.
नोंद सोळा नोंद चालू आहे.
तर यावेळेला पण आता हर्षुभाऊ केसरी हे मैदान आपलं सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला पार पडत आहे.
तर त्याची पण रूपरेषा किंवा मैदानाचं जे काय आहे ते सगळं सर्व आमचे बाबा अंकल आहेत, नितीन आप्पा आहेत, त्यांनी पूर्ण तयारीचीच हे केलेलं आहे. तर यासाठी आमचं एकच आव्हान आहे की जे आपले काय महाराष्ट्रातील बैलगाड्याचं मालक चालक आहेत त्यांनी जास्त प्रमाणात नोंद व्हावी, जास्त प्रमाणात उपस्थित राहून या मैदानाची शोभा वाढवावी.
धन्यवाद. मित्र, आपल्या समवेत ईस्टर्न बैलाचे मालक सुरेश पिंगळे. नमस्ते भैया.
नमस्कार.
आता मला सांगा, तुमच्या कमिटीनं सुट्टी मेकर आणि बैलगा चालक ह्यांच्यासाठी वेगळं बक्षीस ठेवले, तर त्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
सुट्टी
कारण तुम्ही स्वतः मालक बॅ, सुट्टी मेकर बाय, म्हणून तुम्हाला विचारतो मी.
आहे ना, सुट
दादा, आता जे चौदा सुट्टी मेकर आणि सात ड्रायव्हरसाठी जे कमिटीने बक्षीस ठेवले त्या संदर्भात काय सांगाल आपण?
सुट्टी मेक मेकरसाठी पाचशे रुपये का ना प्रत्येकी सुट्टी मेकरला पाचशे रुपये देण्यात आले आणि फायनलला राहणाऱ्या बैलगाडी ड्रायव्हरला हजार रुपये असे देण्यात आलेलं आहे.
बरं, आजपर्यंत समजा उदाहरणार्थ सुट्टी मेकरला क्वचित कुठल्या तरी मैदानात आयोजक कमिटी देते क्वचित, आता हिथं ठेवले त्याबद्दल काय तुमचं मत आहे?
हे इथं आप आमच्या आहे का ना हर्षुभाऊ केसरी आहे का नाही भरवल्या भरवल्याबद्दल आमचे बाबा असतील, परत आहे का नाही नितीन असतील, ह्यां ह्यांनी आमचे सर्व टीम ह्यांनी आहे का नाही आपलं कसं आहे जी दुसरीकडे आहे का नाही मैदानं होत असतात त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं व्हावं, आपल्या गावचं काहीतरी आहे का नाही निदान गावचं काहीतरी आहे का नाही नाव व्हावं, यासाठी त्यांनी वेगळं उपाय असा आहे का नाही त्यांनी विचार मांडलेला आहे.
ओके, धन्यवाद. मित्र, आपल्या समेत जुने जाणते सणसरचे फरतडे ड्रायव्हर आहेत. काय सांगता ड्रायव्हर, आता हे आपण सुट्टी मेकरसाठी आणि ड्रायव्हरसाठी कमिटीने सेपरेट बक्षीस ठेवले, त्याबद्दल काय सांगाल आपण?
कमिटीने ठेवलेले बक्षीस म्हणजे कुठल्याच मैदानात बक्षीस ठेवतच नाही ते. हे आपल्या संसर्ग रेषेच्याबद्दल बक्षीस ठेवलेले. समजा गाड्या समजे कोण गोळा व्हावं आणि बक्षिसाने ह्या मैदान आपलं भरभरून यावं.
ओके, धन्यवाद. मित्र व सणसरचे जुने जाणते बैलगाडा मालक सचिन शिंदे. नमस्ते दादा.
नमस्ते.
बरं, आता मला सांगा, हे सोळा सोळा तारखेला हर्षभाऊ केसरी मैदान होणार आहे, त्या मैदानाची नोंदणी कधीपासून चालू होणार आहे?
या मैदानाची नोंदणी सात तारखेपासून चालू होणार आहे.
हा, किती तारखेपर्यंत असेल
पंधरा तारखेपर्यंत पाच वाजेपर्यंत.
आणि लॉट कधी असते?
त्याच दिवशी संध्याकाळी सात वाजता लॉट निघतील.
म्हणजे पंधरा तारखेला संध्याकाळी निघतील लॉट.
पंधरा तारखे हां.
आणि सोळा तारखेला मैदान सकाळी किती वाजता चालू होईल
सोळा तारखेला शार्प आठ वाजता मैदान चालूच होईल.
आणि संध्याकाळी किती वाजता सांग
पाचला फायनल होणार, दिवसा फायनल होणार.
म्हणजे दिवसा पाहिजे. हर्षभाऊ केसरी ह्या मैदानाचे आयोजक आणि प्रसिद्ध जुने जाणते बैल मालक आणि इंदापूर तालुक्याचा खाना नितीन आप्पा काटकर आहेत आपल्यासमोर. आप्पा नमस्ते.
नमस्कार.
आता हे तुमचं मैदान जे सोळा तारखेला त्याबद्दल सगळ्यांनी माहिती सांगितली, पण आता मला सांगा की ह्या मैदानाची परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आलेली?
परवानगी आपल्याला दोन दिवसात ग्रुपवर टाकून देतो. आज परवानगी फायनल आपल्याला मिळेल.
बर, आता थोडासा दिवसा ऊन असते, हिवाळ्याचे दीड दिवस असले तर दिवसा ऊन असते, तर ह्या मैदानात येणाऱ्या प्रेक्षकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय असेल का?
हो, केलेले आहे.
आणि बैलांसाठी पिण्याची पाण्याची सोय असेल का?
हो, आहे, केलेले आहे.
बरं, त्याचबरोबर दिवसभरासाठी ॲम्ब्युलन्स असेल का?
हो, आहे.
पशुवैद्यकीय अधिकारी असतील का?
पशुवैद्यकीय अधिकारी आपले हो आहेत.
आणि त्याचबरोबर माणसांचे डॉक्टर असतील का?
ॲम्ब्युलन्स सहित डॉक्टर हे सगळे आहेत हजर तिथं.
बरं, हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, अखिल भारतीय बैलगाडी संघटना इंदापूर तालुका आणि महाराष्ट्र शासनाच्या नियम अटीनुसार असेल का?
सर्व अखिल भारतीय बैलगाडीचे नियम आणि शासनाचे काही नियम आहेत, त्या नियमाला धरून हे मैदान होणार आहे.
आता मैदान साधा अजून आपल्याला अकरा बारा दिवस आहे, तरी बी तुम्ही अगोदर आढावा बैठक का घेतली?
आढावा बैठक घेतली सर्व आमच्या पंचक्रोशीतली बैलगाडी मालक यांना सर्वांना बोलवून इथं आढावा बैठक घ्यायचे एकच कारण की एकतर आता मैदानं सध्या चालू आहेत आणि ह्या मैदानाची जास्तीत जास्त चर्चा किंवा म मैदानाला उपस्थित राहण्याकरता बैलगाडी शौकीनांनी, महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी शौकीनांनी ह्या मैदानात हर्षभाऊ केसरी मैदानात आवर्जून उपस्थित राहावं. कारण हे मैदान सणसरकरांचं, काझडकरांचं या पंचकृषीतलं मैदानं असते ती. त्या मैदानात कुठल्याही कुठल्या बैलगाडीवाल्यावर अन्याय होत नाही, रितसर मैदान होते ती. मैदान पळा व्यवस्थित आहे.
बरं, आता आप्पा मला सांगा, तुम्ही बक्षीस स्वरूप चांगलं ठेवलंय, त्याचबरोबर क्वार्टर फायनलला बक्षीस ठेवले आणि क्वार्टर फायनलला बक्षीस ठेवून सन्मान चिन्ह सगळ्या बैल मालकाला आहे. त्याचबरोबर तुम्ही फायनलला राह असणाऱ्या गाडीच्या ड्रायव्हर आणि दोन्ही सुट्टी मेकर म्हणजे चौदा सुट्टी मेकरचा बी विचार केलेला आहे. तर महत्त्वाचा हा जे घटक आहे की जो पडद्या पाठीमागे राहतो ड्रायव्हर आणि सुट्टी मेकर, तर ह्यांचा तुम्ही विचार केला, त्याच्या पाठीमागचा उद्देश काय तुमचा?
तुम्हाला सांगू का, बैलगाडी क्षेत्रात महत्त्वाचा घटक ड्रायव्हर, दोन बैल आणि सुट्टी मेकर हे पाच जण व्यवस्थित असले ना तर हा संच किंवा हा खेळ सक्सेस होतो. महत्त्वाचा घटक ड्रायव्हर आणि सुट्टी मेकर हे सुद्धा आपण काय ह्याच्यात घेतल्यात बक्षिसात पात्र की सन्मान चिन्ह चिन्ह पण आहे त्यांना की हा महत्त्वाचा घटक आला नाही तर सुट्टी मे त्यांचा विचार आपण केलेला आहे.
त्यांचा विचार केला.
आणि इथून पुढं प्रत्येक आयोजकांनी इथनं पुढच्या मैदानात प्रत्येक आयोजकांनी हा विचार करावा की ड्रायव्हर आणि सुट्टी मेकरला सुद्धा इथून पुढं आपापल्या पद्धतीनं आपापलं बक्षीस आयोजकांनी इथल्या पुढच्या मैदानात सुद्धा त्याला लागू करावं असं मी विनंती करतो सर्व महाराष्ट्रातल्या आयोजकांना, बैलगाडी मालकांना.
आता आप्पा हे मैदानात त्यांनी सांगितलं की नोंदणी चालू झाली म्हणजे सात तारखेला होती आणि पंधरा तारखेला होणार आहे, तर ह्याचे लाईव्ह लॉट कधी निघतील?
सात तारखेला. हे लाईव्ह लॉट संध्याकाळी सात वाजता पंधरा तारखेला.
पंधरा मैदानाच्या दिवशीचं लाईव्ह आणि आदल्या दिवशी लॉटचं लाईव्ह हे कुठल्या चॅनलवरती असेल?
म- घोलप तात्या, अ, शर्यत अड्डा, एस टी सी लाईव्ह याच्यावरती काय केलं.
याच्यावरती असेल. अं, ह्या मैदानाला आपल्या कोण कोण समालोचक लाभले?
आता ह्या मैदानाला ज्येष्ठ समालोचक, महाराष्ट्र बैलगाडी संघटना समालोचक अध्यक्ष प्रताप तात्या झांजुर्णे, सुनील मोरे महाराष्ट्राचा बुलंदी आवाज, विकास सर जगदाळे आणि माळशिरसचे आपले संपत नाना वाघमोडे या चौघांना पण आपण आमंत्रण केलेलं आहे. आणि हे जुने आमचे, जसं आम्ही मैदान भरावतोय अकरा वर्षे पण हर्षभाऊ केसरीची, तेव्हापासून हे आम्हाला सर्व साधन चौघबी देणारे आहे.
बरं, आता ह्या मैदानासाठी झेंडापंच कोण असतील?
धनावडे बापूत आणि त्याच्याबरोबर आमच्या गावातली टीम आहेत एक सहा जण.
आपण जाता जाता सर्व बैल मालकांना नोंदी संदर्भात काय आवाहन कराल?
मी महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी शर्यत शौकीनांना आव्हान एकच करेल की आपण सात तारखेपासून गाडी नोंद चालू केलेली आहे, करणार आहे. त्याचं बॅनर तुम्हाला सात तारखेला सकाळी पडतील, त्यानुसार तुम्ही लवकरात लवकर नोंद करून घेणे व आपल्या हर्षभाऊ केसरी मैदानात उपस्थित राहून या मैदानाची शोभा वाढवावी हे सर्वांना मी हात जोडून विनंती करतो व सगळ्यांनी उपस्थित राहणे.
धन्यवाद.